समाजसेवक संतोष तोडकर ठाणे हे नाव मित्रांनो प्रामुख्याने तुम्ही विठ्ठल नाना यांच्या दावणीला असलेल्या साई बैलाच्या बॅनरवरती किंवा बैल जिंकल्यानंतरला समालोचक जेव्हा पुकारतात तेव्हा ऐकलं असेल. मित्रांनो, अर्थातच संतोष तोडकर हे साई बैलाचे अर्धे मालक आहेत, म्हणून या बैलाच्या मागे यांचं नाव घेतलं जातं. रणजित निंबाळकर सर व संतोष तोडकर यांनी आपल्या मैत्रीमध्ये एखादा बैल असावा म्हणून साई बैल खरेदी केला होता. जेव्हा हा बैल खरेदी केला होता तेव्हा या बैलाची संपूर्ण रक्कम दोन्ही मालकांनी अर्धे अर्धे दिली होती, म्हणून साई बैलाचे दोन्ही मालक अर्धे अर्धे आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर सांगायचं झालं तर संतोष तोडकर हे ठाण्यामधील समाजसेवक म्हणून त्यांना ओळखले जाते. अर्थातच मित्रांनो, संतोष तोडकर यांना जसा रणजित निंबाळकर सर यांना बैलगाडा शर्यतीचा नाद लागला तसाच त्यांना देखील बैलगाडा शर्यतीचा नाद लागला. यामध्ये आपला देखील एक खोंड असावा म्हणून त्यांनी साई बैल खरेदी केला होता. गौतम काकडे व संतोष तोडकर आणि सुंदर बैल या तिघांचा नक्की काय विशेष संबंध आहे ते तुम्हाला मित्रांनो माहितीच असेल. गौतम काकडे यांना या बैलाची अर्धी रक्कम अगोदरच संतोष तोडकर यांनी दिली होती, परंतु गौतम काकडे यांनी याची काहीच कल्पना कोणालाच लागू दिली नाही. हा बैल माझा स्वतःचा एकट्याचा आहे असं अनेकांना सांगितलं गेलं व त्यामुळे सर्व गडबड त्यांची उघडण्यास आली. महाराष्ट्रातील तमाम सुंदर प्रेमींना हा पडलेला प्रश्न आहे, संतोष तोडकर यांच्यामुळे सुंदर बैल विठ्ठल नाना यांच्या दावणीला येण्यामध्ये कोणत्या प्रकारचा नक्की अडथळा निर्माण होतोय? जर मित्रांनो सुंदर बैल हा विठ्ठल नाना यांच्या दावणीला आला तर संतोष तोडकर यांनी गौतम काकडे यांना दिलेली रक्कम त्यांना परत कोण करणार? तर मित्रांनो, कोर्ट या सर्व गोष्टीची शहानिशा करत आहे. संतोष तोडकर यांनी नक्की एवढी रक्कम गौतम काकडे यांना दिली आहे का? जर दिली आहे तर त्यांच्याकडे या गोष्टीची काही पुरावे असतील तर त्यांनी दाखवावे. म्हणून मित्रांनो, सुंदर बैल हा विठ्ठल नाना यांच्या दावणीला येण्यामध्ये काही टाम कालावधी जात आहे. मित्रांनो, संतोष तोडकर यांचे वकील व रणजित निंबाळकर सर यांचे वकील गौतम काकडेंकडना आपल्या दोन्ही मालकांना कोणत्या प्रकारे न्याय मिळतील अशा प्रकारे मेहनत करत आहेत. त्याच्यामुळेच सुंदर बैल हा काही अडचणीमध्ये अडकला गेलेला आहे व नक्कीच या सर्व गोष्टींची शहानिशा झाली की सुंदर बैल हा त्यांच्या दावणीला येईल. मित्र, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.